विभावरी सिंगासने आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. रायगड जिल्हा परिषदेच्या तळोजे पाचनंद केंद्रशाळेत कार्यरत असलेल्या विभावरी सिंगासने यांना त्यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल प्राथमिक शिक्षक संघाच्या वर्धापन दिनी पनवेल येथे झालेल्या कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. विभावरी सिंगासने या गेली पंचवीस वर्ष अध्यापनाचं कार्य करीत असून आतापर्यंत त्यांनी अनेक विद्यार्थी घडवले असून प्रसंगी पदरमोड करून विद्यार्थ्यांना फी, शैक्षणिक साहित्य, कपडे या रूपाने मदत केली आहे व करत आहेत. तळोजे पाचनंद शाळेला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तळोजे पाचनंद शाळेला प्रथम क्रमांक मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. राष्ट्रीय एकात्मता, दिवाळीच्या वेळी आकाशकंदील, पतंग, विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्य, स्नेहसंमेलन, गुणवत्ता वाढ यासारखे अनेक वेगळे उपक्रम राबवून त्यांनी शाळेला वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवले आहे. या पुरस्काराने माझी जबाबदारी वाढली असून यापुढेही माझे कार्य अखंड सुरू राहील असे त्यांनी सांगितले. त्यांच्या या यशाबद्दल गट शिक्षण अधिकारी मोहिते साहेब, केंद्रप्रमुख मोकल, मुख्याध्यापिका श्रीमती पाटील यांनी त्यांचं अभिनंदन केले आहे. महाराष्ट्र news live bureau report.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.